मित्रांनो, जेव्हा एखाद्या स्त्रीला पुरुष आवडू लागतो तेव्हा आकर्षणाचा सर्वात महत्त्वाचा सिग्नल म्हणजे हलका स्पर्श. महिला हा टच इतका नॅचरल बनवते की ते तुमच्या लक्षात येत नाही, पण तुमच्या बॉडी केमिस्ट्रीमध्ये हे बदल घडून जातो. उदाहरणार्थ, हसताना हाताला हलकासा स्पर्श करणे, बाजूने जाताना खांद्याला किंवा पाठीला हलका स्पर्श करणे, काही देताना बोटाला बोट लागणे. हे सर्व सहज घडल्यासारखे वाटते, पण बऱ्याचदा ते प्लॅन असतं, कारण फिजिकल टच हा अट्रॅक्शन कन्फर्म करण्याचा सर्वात डायरेक्ट मार्ग आहे. एक प्रसिद्ध लेखकाने म्हटलं आहे मित्रांनो, "A touch can speak louder than the thousand words if it's placed right." एक योग्य ठिकाणी दिलेला स्पर्श हजार शब्दांपेक्षा जास्त बोलू शकतो. एक हलका स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट झालेल्या मेंदूत ऑक्सिटोसिन रिलीज होतं, जो भावना त्वरित वाढवतं. म्हणूनच सूक्ष्म टच अट्रॅक्शनला जलद गती देतो. पण हे सगळं सिग्नल जर बॉडी लँग्वेज हलका टच अजूनही डायरेक्ट मित्रांनो, तो अजूनही डायरेक्ट नाही, तर तो पुढचा सिग्नल असा आहे जो डायरेक्ट तुमच्या मनाशी खेळतो. नजरेतून नाही तर शरीरातून नाही, तर तो येतो शब्दातून. आणि एकदा हा खेळ सुरू झाला तर तुम्ही नकळत त्यात अडकता. महिला केवळ डोळ्यांनी किंवा स्पर्शानेच नव्हे, तर शब्दांच्या खेळानेही पुरुषाला आकर्षित करतात. ही त्यांची एक जुनी पण प्रभावी युक्ती आहे, ज्यात थोडी मजा, कौतुक आणि डबल मिनिंग बोलणं असतं. महिला जेव्हा एखाद्या पुरुषाचं लक्ष वेधून घ्यायचं ठरवतात तेव्हा त्या बोलण्यात अशा गोष्टी मिसळतात ज्यामुळे पुरुषाचा मेंदू एंगेज होतो आणि तो इमोशनली इन्व्हेस्ट होतो. उदाहरणार्थ, हलकं चिडवणे, "तू तर खूप ओव्हर कॉन्फिडन्स दिसतोस." हलकी प्रशंसा करणे किंवा क्युरियासिटी वाढवणं, "मला माहीत नाही तू असं का करतोस, पण इंटरेस्टिंग आहेस." एखादी प्लेफुल चॅलेंज देणं, "तू मला कन्व्हिन्स करू शकणार नाहीस." हे फिजिकल हुक्स असतात ज्यात प्रशंसा आणि आव्हान एकत्र येतं, ज्यामुळे पुरुष प्रूव्ह करायला जास्त किंवा जास्त एंगेज व्हायला तयार होतो. प्रसिद्ध लेखक रॉबर्ट ग्रीन यांच्या The Art of Seduction या पुस्तकात लिहिलं की एखाद्याशी फ्लर्ट करणे म्हणजे लगेच त्याला जिंकून घेणे असं नाही, तर त्याच्या मनात आपल्याबद्दल ओढ निर्माण करणे होय. जेव्हा बोलताना व्यक्ती ही तुमच्यासोबत गंमत करते, तेव्हा तुमचं कौतुक करते, तेव्हा तुमच्या मेंदूला उत्तम अनुभवांशी जोडलेले असते. मित्रांनो, ते उत्तम अनुभवांशी जोडलेले रसायन देखील तयार होते. यामुळे तुम्हाला त्या व्यक्तीसोबत अधिक आनंद आणि छान वाटते आणि तुम्ही तिच्याकडे नकळत अधिक आकर्षक होत असता. महिला जाणीवपूर्वक अशी वाक्य वापरतात जी तुम्हाला हसवतात पण थोडं चिडवतात सुद्धा. ही बोलण्याची युक्ती तुमच्या लक्षात राहते आणि तुमचे लक्ष तिथेच खेचून घेते. पण थांबा, नजर, बॉडी लँग्वेज, स्पर्श, शब्दांचा खेळ जो न आवाजातून येतो न हालचालीतून, तो येतो फक्त एका क्षणात. त्याला ज्या केमिस्ट्री फ्रीजमध्ये तो क्षण एकदा निर्माण झाला आहे मित्रांनो, तर तुम्ही सगळं विसरून जाता. कधी कधी तुम्ही असा क्षण अनुभवता आहे की ज्यात तुम्ही
सगळं जणू स्लो मोशनमध्ये जात आहे. ना कुठला शब्द, ना कुठली हालचाल, फक्त तिची नजर तुमच्यावर
रोखलेली तुम्हाला दिसून येते आणि एक छोटासा शांततेचा तुकडा. महिला वापरत असलेली सगळ्यात धोकादायक युक्ती म्हणजे मित्रांनो, हा पॉज 2 ते 3 सेकंदाचा असतो, पण त्यात तुमच्या मेंदूभर अट्रॅक्शन रिलेट होते.
हा मायक्रो मुवमेंट
सेक्शुअलचं फीक निर्माण करतो. तर ती कधी करते? ते कधी करते? जेव्हा एखादं प्लेफुल किंवा हलकं इंटिमेट स्टेटमेंट झाल्यानंतर, तुम्ही काहीतरी बोल्ड बोलल्यानंतर, क्राऊड किंवा गोंगाट असतानाही थोडा वेळ फक्त तुमच्याकडे फोकस करताना. प्रसिद्ध लेखक जेव्हा म्हणतात, जेव्हा शब्द काही करू शकत नाही तेव्हा शांतता बोलते. 2 ते 3 सेकंदाचा मित्रांनो आय कॉन्टॅक्ट सायलन्स मेंदूतील सिस्टीम ॲक्टिव्ह करतं मित्रांनो, जे सेक्शुअल इमोशनल मित्रांनो साठी जबाबदार आहे, म्हणजे तुमची शांतता. मित्रांनो, लॉजिकल थिंकिंग बायपास थेट करून भावनांवर परिणाम करतं. तर बघा मित्रांनो, हा जर स्त्रिया पुरुषांना आकर्षित करू इच्छित असतात तर हा जादूचा खेळ नाही, पण महिला तो खेळ इतक्या नजाकतीने खेळतात की तुम्हाला कळायच्या आधीच तुम्हाला त्या खेळात अडकलेले असता. नजर, बॉडी लँग्वेज, टच, शब्दांचा खेळ आणि तो केमिस्ट्री फ्रीज मुवमेंट हे सगळं एकत्र आलं की तो फक्त एक इंटरॅक्शन राहत नाही, तर तो अनुभव बनतो जो तुमच्या मनात बराच काळ जिवंत राहतो. आता मला कमेंटमध्ये सांगा की मित्रांनो, यापैकी कोणतं कारण तुम्हाला आवडलं आहे? आवडलं असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि असं चॅनलला भरभरून प्रेम द्या अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते.